फ्रेंड्स बघा आपल्याला काय भेटलंय.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Oh, you wanna choke? Gun smoke, gun smoke. Biggie Smalls for mayor, the rap slayer.
Hello friends, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण चाललो आहेत किती दिवसांनी आज Fishing ला चाललो आहेत आपण आणि Fishing चा व्हिडिओ बनतोय. माझ्याबरोबर बघा आपली कोण आहे, चकनी नरेश बरोबर, नरेश आहे, मागे दीपा फलटी वडतोय आणि पुढे बघा शशीदादा आहे,
गोटी आहे गोटी मागे.
<laughs> मागे गोटी आहे आपली बुलबुलाची गोटी गोटी
गोटी गोटी.
हा. तर मित्रांनो, पुढे पुढे आपण कॉमेडी पण करणार, Fishing पण करणार. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
भुजबीज आहे, काय टेन्शन नाही, फक्त लायसन लाल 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 करायचं.
तर चला हेड कॉलेज गोड, जय मल्हार.
बुलबुलैया बुलबुलैया बनवायचा.
त्या बोटीनं मित्रांनो बघा तिकडे लांबात आहेत भरपूर, जवळजवळ 550 ते 600 मीटर लांबात आहेत बोटी दर दिवशी. मित्रांनो दर दिवशी आम्हाला 550 ते 700 मीटर आम्हाला बोट 18 फुटीची जी आपण आता मी बसलो आहेत ना याच्यावरनं चाललो आहे, एवढी मोठी बोट ढकलत ढकलत मावऱ्याने भरून बोट घेऊन जायला लागते. तर चला आता पुढे बघायचं आपल्याला.
ढकलत ढकलत
बघा आपल्या होड्या आल्या त्या, बघा आपल्या होड्या सगळ्यांच्या, बघा सगळ्यांच्या एकत्रच आहेत होड्या.
आता सनी उतरणार आहे खोबरी मोराला.
आपल्याला जवळजवळ मित्रांनो
पाहिली का?
आपल्याला 1-1.5 किलोमीटर जायचं आहे Fishing स्पॉटवर आपल्या. तर चला आता निघायचं आपल्याला.
जरा
आपली पहिली होडी आली आहे आपल्या आप्पाची.
घेतलं तुझं.
<laughs>
हे पिशवी नाही बघ.
बघा आपल्या आप्पा चढले. आता आपण चाललोय माझ्या आपल्या होडीत. ती बघा दिसते ब्लूवाली, ती आपली बोट आहे. मग त्याच्या पुढची नरेशची आहे आणि तिकडे लास्टला आहे तो. तर चला मित्रांनो आपण चालू करूया, निघालो आपण Fishing ला. चला एअरकोड एअरकोड, जय मल्हार. चला.
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Oh, you wanna choke? Gun smoke, gun smoke. Biggie Smalls for mayor, the rap slayer, the hooker layer, motherfucker.
So मित्रांनो आपली जाली लावून झाली आहे बघा नरेश, आपली बोट तिकडे आहे, ठेवली आहे. आता आम्ही चाललोय एकत्र जेवायला. हे बघा तिथे दीपा आहे. आता आपण चाललोय एकत्र जेवायला तिकडे दीपाकडे. तर चला आता. सो फ्रेंड्स आता आपल्या डोले लागले आहेत, आता आपला जेवायचा टाइम झालाय.
नाही.
बघा मित्रांनो मस्तपैकी तिकडे सी फूडचा आनंद घेतात बघा दीपा, नरेश आणि मी.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
हे बघा प्रॉन्स,
आंब्याची फोड,
आंब्याची फोड दाखव खाताना, आंब्याची काय ते दाखव, खा.
आंब्याची फोड,
कसं वाटतं नरेश?
आंबट चिंबट.
आंबट चिंबट. आणि नरेश तुझ्या आंबटाला काय दिलं आज? बायकोने आंबटाला काय दिलं तुला?
ते मावऱ्याचं नाव नाही माहिती, तुकडी आहे
कंची तुकडे आहे
असल हलवा बिलवा.
नक्की सांग, तुझे बऱ्या डोलकरास का महाराज सांग कंचे.
मुंडी बघितल्यावर समजल ना.
मुंडी बघितल्यावर चव समजलं पाहिजे मावरं कंचा काय दीपा, बरोबर नाही? बघ दीपा तुम्ही काय, तू काय खातास?
कोलबी.
कोलबी.
बघ दीपाने सांगितलं चव, आता तू काय खातास?
हे पान दे, तिखट लागला.
<laughs> हात तोंड लावला मी. हे बघा मस्तपैकी. चला.
ही अशी व्यक्ती आहे, आमचाच पाणी यूज करणार पण स्वतःचा लपवणार.
हा बघा मित्रांनो, थंडा पाणी, आमचं थंडा पाणी पितो बाबा. वहिनी, थंडा पाणी पित्या मग बोलू नको.
समझ रहे हो?
आता दाखविला प्रूफ, दाखव पिताना दाखव दीपा.
समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हे बा आता पिला वहिनी. हे बा आमच्या दोघांच्या बाटल्या आहेत बा इकडे बघा. बस मला दीपाची बाटली दिसते, लपवून ठेवणार, रात्री काढणार संध्याकाळी मावरा निवडताना. मित्रांनो, बघायचं आपल्याला स्टार्ट करून काय भेटते ते. चला देवाचं नाव घेऊन करू स्टार्ट. झाली वडायला. हेलकोट हेलकोट, जय मल्हार. कांटाने भरले पोट. हे बघा. हे बघा. कधी काढू? मित्रांनो, पहिल्या डोलीचा मावरा आपल्या बा बोईट, थोडीशी कोलबी पण आहे. चला आता दुसरी डोल भरायला.
निवडायला घेतोय मित्रांनो. चला फ्रेंड्स, बघा आपल्याला काय भेटलंय. 2 किली जबरला.
नाही तो.
हॅलो मित्रांनो, हे कमरेला चांगलं असते. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुरं तुम्ही 8 फुटाचा वेलीस आहे मॅडम, तर 8 फुटाचा कसला मोठा.
बंद करू.